पनवेलमधील कामोठे येथील दुहेरी हत्याकांड. थर्टी फर्स्ट डिसेंबरची रात्र आणि आईचा व मुलाचा मृतदेह छिन्नविछिन्न अवस्थेत आणि घरात गॅस लीकचा वास. काय आहे कामोठ्यातील दुहेरी हत्याकांड, जाणून घेऊया या व्हिडिओमार्फत.
काल दुपारी अ, साधारणतः चारच्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली अ, की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये, अ, तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. अ, त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर अ, त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह अ, बेडवर पडलेले मिळून आले. अ, त्यामध्ये एक जितेंद्र जग जग्गी अ, मयत, जो पंचेचाळीस वर्षाचा अ, आणि त्याची आई गीता जग्गी, जी सत्तर वर्षाची महिला होती, अ, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. अ, मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे एसीपी लांडगे यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन तीनच्या टीम तयार केल्या. स्थानिक एसीपी राजपूत यांच्या पर्यवेक्षणाखाली चार टीम तयार केल्या. अ, घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती एकतीस तारखेच्या रात्री अ, त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात अ, मयत जितेंद्र जग्गी सोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी एक तारखेला सकाळी सात वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. मग या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं अ, लावलेली होती. अ, त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे पी एस आय गवळी अ, यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट दोनच्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. अ, हे जे दोन व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संजोत दोडके आणि शुभम नारायण. अ, यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे अ, हा त्यांचा परिचयाचा आहे गेली दीड दोन वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण एकतीस डिसेंबरला पार्टी करू. मग हे तिघ जण त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः साडेपाच सहाच्या दरम्यान अ, जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे त्याच्यासोबत याबाबत. मग त्याचा राग आला अ, शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, अ, तो त्याच्या डोक्यात मारला. जितेंद्र जग्गीच्या तीन चार वेळेस डोक्यात मारला.
अ, त्यावेळी तिची आई उठून आली. अ, आईला मग शुभम नारायणी अ, याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना अ, त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे अ, मैतांचे मोबाईल, टॅब, अ, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि अ, काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास अ, कामोठे पोलीस स्टेशनच्या senior P I Bidwe madam करत आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.